नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा मंडळी, आज मी तुमच्यासाठी वास्तू टिप्स विषयाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही एक जी आपल्या सर्व बायकांना लागलेली सवय आहे ती सवय आपल्याला किती महागात पडत असते, त्या सवयीमुळे आपलं किती नुकसान होतं, ह्या सर्व गोष्टींची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की केसांवर भांडी घेतल्याने आपल्या जीवनावर कुठले परिणाम होतात. केस गळती ही सर्वांसाठीच झालेली आहे. ही एक मोठी समस्या आपल्या सर्वांसमोर उभी राहिलेली आहे. पण गळलेल्या केसांचा उपयोग जर आपण केसांवर भांडी घेऊन करत असलो तर याहून दुसरा गरीब कुणीही नाही आणि या कारणाने आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता येत असते. मग केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांना सावध व्हा, तुमच्यासोबत काय घडते हे ऐकून थक्क व्हाल. बघा, केसांवर भांडी घेतो आणि त्या भांड्यांचा वापर आपण आपल्या घरात करत असतो, पण केस हे विकण्यासाठी नसतात. आपल्या शरीराचा कोणताच अवयव हा आपण विकत घेऊ शकत नाही, कारण प्रत्येक अवयव प्रत्येक शरीराचा भाग हा निसर्गाने दिलेली अनमोल देण असते आणि त्याचा उपयोग आपण असा करू शकत नाही. म्हणून हे आपण चुकीचं करत आहोत. केस दान करणं हे श्रेष्ठ दान आहे, हेही बालाजीच्या ठिकाणी जाऊन, कारण बालाजीला केस गेल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होत असते. त्यावर एक छोटीशी आख्यायिका आहे की बालाजीला एकदा कुऱ्हाडीचा घाव बसला होता आणि त्या घाव लागल्या कारणाने त्या जागेवर केस गेले होते. त्याच्या आईने आपले स्वतःचे केस कापून त्यांच्या विद्येने त्या जागेवरती केस बसवले होते. तेव्हा बालाजी म्हटले होते की जो कोणी मला केस दान करेल त्याच्या घरात लक्ष्मी अखंड राहील, तेथे वास करेल. हे एवढं ठीक आहे, पण आता सध्याच्या काळामध्ये हे प्रमाण खूप वाढलेलं आहे की बायका आपले गळलेले केस जमा करून केसांवर भांडी घेत आहेत. त्या केसाचा उपयोग झाला असं त्यांना वाटत आहे, पण तो खूप दुरुपयोग होत आहे. आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता आणण्याचे मोठे कारण वाढत चाललेलं आहे. जी काही भांडी आपण केसांवर विकत घेतो, जी भांडी आपल्या घरात येतात ती कशाची असतात? आपल्या एखाद्या शरीराचा भाग म्हणजे एक पार्ट आपल्या शरीराचा केस आहे आणि ती विकून आपण ती भांडी घरात घेतो. बघा, केस विकून घरात घेतलेली वस्तू आपल्या घरात राहते आणि तिच्यासोबत आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा यायला तयार होते आणि ती भांडी मग आपण तशीच ठेवतो, ती आपल्याकडून वापरली जातात. मग ज्या वेळेला आपण त्या भांड्यांमध्ये काही जेवण करतो, एखादी वस्तू खातो, तर त्या वेळेला त्या भांड्यातून आपल्या जीवनातील गरिबी दरिद्रता वाढायला लागते. आपल्याला गृहदोष पाठीमागे लागतात आणि आपल्या आयुष्यावर याचा, आपल्या कुटुंबावर, आपल्या सर्व गोष्टींवर याचा खूप परिणाम होतो. आणि जी काही आपली प्रगती होत असते त्या प्रगतीमध्ये कुठेतरी अडचणी यायला सुरुवात होतात आणि व्यवसायामध्ये मंदी येते. आपला एखादा बिझनेस असेल, बिझनेसमध्ये मंदी येते, नोकरी चांगल्या पद्धतीत मिळत नाही आणि नोकरी जर तुम्हाला मिळालेली असेल तर घरात आलेला पैसा हा टिकत नाही, कारण लक्ष्मी माता हा घरातून काढता पाय घेत असते. केस हे आपल्या शरीराचा एक भाग आहे आणि तो काळा आहे आणि काळी वस्तू विकून कुठल्याच प्रकारे त्याचा वापर हा केला जात नसतो. आपण हा तर आपल्या शरीराचा एक अवयव आहे, आपल्या शरीराचा एक हिस्सा आहे आणि तोच आपण विकतो आहोत आणि एवढं गरीब आपण बनत आहोत का की आपल्या केस विकून त्याचे भांडे घेऊन घरात वापरल्याच्या नंतर आपण काय श्रीमंत होणार आहे? नाही, उलट आपण गरीब होणार आहेत. आपल्या घरामधली उन्नती कुठेतरी थांबणार आहे. आपल्या घरातील मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी हा अडथळा निर्माण होतो आणि आपली अडलेली कामे ही कधीच पूर्ण होत नसतात. कारण केस हे फक्त शरीराचा कुठलाही अवयव हा दान देण्यासाठी असतो का तर नाही, तो विकत देण्यासाठी असतो का नाही, म्हणून तो विकायचा नसतो. कारण दान करण्याचा महिमा आपल्याला परमदेवी देवतांपासून चालू असलेली ही महिमा आहे आणि याचं वर्णन दानशूर दानवीर म्हणून केलं जातं. पण आपण तर त्या वेळेला आपण आपल्या केस विकतो तर त्या वेळेला खरंच आपल्या जीवनावर खूप याचे वाईट परिणाम होत असतात. म्हणून महिलांनो, केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. एवढ्या गोष्टी जर त्या केसांवरच्या भांड्यांवर भांड्यांमुळे आपल्याला होत असल्यात तर आपल्याला केस विकण्याची काय गरज आहे? केस हे जमा झालेली केस ज्या वेळेला ते लोक येतात त्या लोकांना ते केस तसेच दान देऊन टाका, कारण की एका प्रकारचे दानच आहे, हो की नाही? आपण त्यांना केस तसेच देऊन टाकायचे, कारण आपल्याकडे कोणाकडून आजकाल भांड्याला काहीही कमी नसते आणि विनाकारण आपण त्या केसांवर भांडे घरात वापरतो आणि आपल्या घराला हे हानिकारक ठरत असतं. पहा, या छोट्याशा वस्तूमुळे जर आपल्या घरात लक्ष्मी माता टिकत नसेल तर ही गोष्ट कुठेतरी थांबायलाच हवी. म्हणून खरंच महिलांनो, तुम्हाला सांगण्याचे तात्पर्य म्हणजे खूप महिलांनी याचा अनुभव पण घेतलेला आहे, बऱ्याच महिलांना याचा अनुभव आलेला आहे, तुम्हालाही आलेला असेल, पण तुम्हाला समजत नसेल की केसांवर भांडी घेतल्याच्या नंतर एवढा वाईट परिणाम आपल्या घरावर झालेला आहे. त्यामुळे तुम्ही यापुढे चुकूनही केसांवर भांडी घेऊ नका. तुम्हाला जर वाटले ते केस तुम्हाला फेकून द्या वाटत नसेल, याचा उपयोग होतोय असं वाटत असेल तर तुम्ही जे कोणी लोक केस घ्यायला विकत येतात त्यांना ते तसेच देऊन टाका. कारण जरी तुम्ही ते केस तसे दिले तरीही तुम्हाला त्या बदल्यामध्ये, त्या दानाच्या बदल्यामध्ये लक्ष्मी माता तुम्हाला भरपूर पैसे, संपत्ती देऊन जाईल. म्हणून छोट्या गोष्टीकडे जर आपण बघत बसलो आणि ह्या चुका जर करत राहिलो आयुष्यभर, आणि खरंच याचं प्रमाण खेडेगाव आणि शहर असो तिथे खूप वाढत चाललेलं आहे. बायका आपले केस विकून भांडे हे घेतच राहत असतात, कारण बायकांना भांड्याची आवडही खूप असते. माझ्यापासून तुमच्यापर्यंत असते तरीही कुठेतरी ही गोष्ट थांबायलाच हवी, कारण याचे दुष्परिणाम आपल्या घरावर खूप होत आहेत, आपल्या मुलाबाळांवर, आपल्या नवऱ्याच्या प्रगतीवर, आपल्या सर्व संसारावर याचा परिणाम होत आहे. त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी थांबायलाच हवी. तर महिलांनो, खरंच जर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आवडलेली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.